नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. मी आज आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा शहरापासून जवळ असलेल्या sao या ठिकाणी. इथे आहे पुरातन ऐतिहासिक श्री जगदंबा देवी संस्थान. हे देवालय आपण पाहूया, जगदंबा मातेचं दर्शन घेऊया. इथे आणखी काय काय पाहण्यासारखं आहे, छोटी छोटी जे मंदिर आहे ती सुद्धा पाहूया. इथे हेमाडपंथी शैलीतलं मंदिर होतं ते किंवा त्याचे अवशेष काही दिसतात का ते सुद्धा पाहूया. या देवस्थानाची माहिती घेऊया, दर्शन घेऊया. हे सर्व होईलच, पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया sao येथील सुंदरसे जगदंबा देवी संस्थान. आणि आपण येऊन पोहोचलो आहोत श्री जगदंबा देवी संस्थान sao येथे. फार सुंदर आणि पुराण काळातलं हे मंदिर आहे. हे बघा, इथे हेमाडपंथी शैलीतले जे खांब आहेत ते अजूनही तुम्हाला दिसतील. तर हे बाहेर लावण्यात आलेलं आहे. हे जे मंदिर आहे हे इथे नव्हतं, मूळ स्थानाकडे होतं, ते मी तुम्हाला दाखवेलच. पण हे सवच्या श्री जगदंबा मातेचं मंदिर आपण पाहूया, आधी दर्शन घेऊया त्यांचं. इथे वाघ आणि सिंह असे दोन्हीही तुम्हाला दिसतील, त्यांचंही तुम्हाला इथनं दर्शन होईल. हे सिंह आहेत आणि हे पट्टेवाले वाघ आपल्याकडचं. ते आल्या आल्या तुमचं महादेवाचं दर्शन होऊन जाईल. ते महादेव आहेत, नंदी आहे, तुळशी वृंदावन आहे आणि सुंदरसं पिंपळ वृक्ष आहे. तर इथे तीन वृक्ष आहे, पिंपळ, वड आणि निंब. ते त्रिगुणी असं यांना म्हटलं जातं. इथनं आपण आज जाऊयात. इथे देणगी कक्ष आहे श्री जगदंबा देवी संस्थान, sao, तालुका जिल्हा बुलढाणा. बराच मोठा असं सुंदरसा परिसर आहे या देवालयाचा. आणि हा या देवालयाचा सभामंडप आहे. अगदी सुंदर आणि भव्य असा हा सभामंडप आहे. हे बघा, सवमध्ये तुम्ही कधी आलात तर तुम्हाला हे दिसून जाईल. आधी आपण मुख्य जगदंबा मातेचं दर्शन घेऊयात.
इथे कासव आहेत आणि वर लिहिलं आहे बघा, श्री जगदंबा देवी संस्थान sao. चला आता आत जाऊन मातेचे दर्शन घेऊया. हा गर्भगृह आहे, गर्भगृहाचा भाग आणि आत माता सुंदरशी विराजमान आहे. ही पाषाणातील पुरातन प्रतिमा आहे मातेची. दर्शन घेऊया आपण इथनच. बघा किती सुंदर मातेची प्रतिमा आहे, त्यांना सजवलं आहे, सुंदर दिसत आहेत त्या, सुंदर प्रकारे त्यांना सजवलं आहे. बघा या आहेत सौच्या कुलस्वामिनी अर्थात श्री jagdamba devi, जगदंबा माता. दर्शन घ्या सर्वांनी. सौच्या कुलस्वामिनी म्हणूनही त्या विख्यात आहेत. अनेक दूरदूरून लोक इथे येतात मातेची पूजा करण्यासाठी. यात्रेदरम्यानही अनेक भाविक भक्त इथे येतात. तर या आहेत सुंदरशा सौच्या श्री जगदंबा देवी, श्री जगदंबा माता. ही प्रतिमा जी आहे ती अतिशय सुंदर पाषाणातील प्रतिमा आहे. दर्शन झालं आहे आपलं, आता आपण बाहेर जाऊयात. तर मुख्य मंदिरात इतरही छोटी छोटी मंदिरं आहेत. इथे विश्वस्त मंडळांचे नावांचं एक फलक सुद्धा तुम्हाला दिसेल. त्यानंतर इथे श्री हनुमंत आहेत, हे बघा, त्यांना इथनंच प्रणाम करूयात आपण. खाली ना वेगवेगळे देवी देवता, संत महात्मे यांच्या सर्वांचे फोटो तुम्हाला दिसतील आणि ते अगदी सुंदर आहेत. हे काढले आहेत बघा, अगदी सर्वांचे आहेत. राजमाता जिजाऊ आहेत पहा, ते सुंदर. कालिंका माता आहे. तर इथे हे सगळे हे कोणीतरी पेंट केलं आहे बघा, अगदी सगळ्यांचं आहे. या भागामध्ये आहेत प्रभू श्री राम आहेत. तर या भागामध्ये प्रभू श्री राम आहेत.
सीतामाता आहे हे बघा इकडे, आणि लक्ष्मण आहेत, त्यांच्या प्रतिमा आहे, त्यांनाही इथूनच प्रणाम करूया. श्रीराम. इथे बघा या भागामध्ये सुंदरसं दुर्गेश्वर मंदिर आहे. दुर्गेश्वर अर्थात श्री महादेव, त्यांचं हे इथूनच आपण दर्शन घेऊया. हे बघा, हे महादेव, सौचे महादेव सुंदरसे. हे एक छोटंसं मंदिर आहे जे मुख्य मंदिराच्या बाजूला आहे. श्री जगदंबा देवींचं आपण दर्शन घेतलं. या ठिकाणी सप्तशृंगी मातेचं एक सुंदरसं ही प्रतिमाच म्हणूयात आपण. बघा, त्यांना इथनं प्रणाम करा. इथेही काही देव आहेत पहा, त्यांना इथनं नमस्कार करूया. इकडे अखंड नंददीप पण लावले जातात बघा इथे. आणि किती सुंदर हे संस्थान आहे. श्री जगदंबा मातेला ही जी प्रतिमा आहे ती तुळजाभवानी मातेची प्रतिकृती आहे असंही म्हटलं जातं. दर्शन घेऊयात आपण आणि आपण बाहेर जाऊयात. आता आपण थोड्याच वेळात मंदिराची माहिती सुद्धा घेऊयात. सौच्या श्री जगदंबा देवी संस्थानात आहोत आपण. आपण मातेचे दर्शन घेतले आहे. मंदिराचे अध्यक्ष तुकारामजी शेळके सर माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
अ, सर, या देवस्थानाबद्दल सांगा, किती जुना आहे, काय सांगाल?
हे तर कोणीच सांगू शकत नाही हे मंदिर किती जुनं आहे, पण पूर्वी हे नदीच्या पात्रात मधोमध मंदिर होतं आणि ती ही पैनगंगा नदी, पैनगंगाच्या नदीत मधोमध हेमाडपंथी मंदिर होतं दगडाचं.
आणि ही ही नदी कुठली? पाजा पैनगंगा, बरोबर.
परंतु कालांतराने सतत पूर येत असल्यामुळे आणि एकोणीसशे पंच्याहत्तर साली मोठा पूर आला आणि त्यात मोठे मोठे लाकडाचे ओंडके आले आणि ते त्या त्या मग त्या ठसलं.
हम्म. हां हां <laughs> वाहून मंदिर खंडित खंडित झालं.
तर त्यावेळेस आम्ही मग ती मूर्ती तिथून आणून वर नवीन मंदिर बांधलं आणि इथं स्थापना केली.
हम्म. इथे स्थापना केली. नाही, खूप सुंदर मंदिर आहे आणि एकदम आल्या आल्या प्रसन्न वातावरण आहे इथे.
हां हां. आणि या सर्व परिसरातल्या लोकांचं कुलदैवत आहे.
कुलदैवत, बरोबर.
हां हां.
सर, इथे काय उत्सव साजरे केले जातात सांगा ना.
इथं म्हणजे चैत्र पौर्णिमा, यात्रा भरते मोठी चैत्र पौर्णिमेला, नवरात्रात दहा दिवस अलोट गर्दी असते आणि महाशिवरात्रीला तशी गर्दी असते.
अच्छा. हां. हम्म.
बस मग नंतर लोकांची मग उन्हाळ्यात तर नेहमीच गर्दी असते, नवस असतात.
नेहमीच. <laughs> आणि हा परिसर एवढा सुंदर आहे, बुलढाण्याचा हा परिसर आहे.
हां.
सर म्हणतात की पैनगंगा नदी ही वाहते, बाजूलाच वाहते खरं तर, आणि एवढं सुंदर ठिकाणी माते माता विराजमान आहे म्हटल्यानंतर अनेक लोक, अनेक भाविक भक्त दूर दूरून इथे येतात.
हां, बाजू हां.
अगदी प्रसन्न वाटतं.
आणि ही विशेष म्हणजे ही जी देवी ही तुळजापूरची प्रतिकृती मूर्ती,
हां. हां, अच्छा.
जशी तुळजापूरची मूर्ती तीच कॉपी टू कॉपी ही मूर्ती.
तो हां. अच्छा, तशीच आहे ही प्रतिमा सुद्धा.
हां, त्यामुळं सगळे लोक प्रति तुळजापूर म्हणून आणि ज्यांचं हां आणि ज्यांचं तुळजापूरला जाणं होत नाही ते इथे येतात.
अ, प्रति तुळजापूर म्हणूनही ओळख आहे. हां. ते इथे. अरे वा, that's amazing.
हां.
या सर्व माहितीसाठी खूप खूप धन्यवाद sir.
हां.
Thank you very much. तर हा श्री जगदंबा देवी संस्थानाच्या बाहेरचा परिसर आहे आणि इथे पहा किती सुंदर दीपमाळ आहे. आता जर या भागातनं आपण समोर गेलात तर इकडे समोर भक्तनिवास आहेत. त्यानंतर याच्या अगदी समोर गेलात तर तिकडे पैनगंगा नदी आहे आणि देवींचं मूळ स्थान सुद्धा आहे. तर तुम्ही यात्रेदरम्यान इथे येत असणार किंवा मंदिरातही येत असणार आणि तुम्ही इथे थांबण्याचा विचार करत असणार तर या ठिकाणी भक्तनिवास सुद्धा आहे. पण इथे येऊन तुम्ही चौकशी करावी. जर तुम्हाला भक्तनिवासमध्ये राहायचं असेल तर मंदिरात येताना तुम्ही इथनं ओटीचं सामान आणि इतर जे लागणारं सामान आहे ते घेऊ शकता. आपण सुंदरशा sao गावामध्ये आहोत. sao गावाच्या आधीच हे मंदिर आहे सुंदरसं. ही जी नदी आहे खळखळणारी वाहत येणारी ही पैनगंगा नदी आहे आणि पैनगंगेच्या अगदी तीरावर इथे पूर्वी हेमाडपंथी शैलीतलं एक मंदिर होतं, जे आपण मुख्य मंदिर पाहिलं जगदंबा देवींचं, जगदंबा मातेचं. त्याची त्याचं जे मूळ मंदिर होतं ते इथे होतं. ते कालांतराने पुराणे म्हणा किंवा मग इथे जे आता ही नदीचा प्रवाहच एवढा मोठा आहे तर त्याने त्याचं खंडित खंडन झालं, नष्ट झालं ते मंदिर आणि मग तिथनं स्थापना नवीन ठिकाणी करण्यात आली. म्हणजे जवळच, अगदी जवळ आहे नवीन मंदिर सुद्धा. हे बघा, तर ही पैनगंगा नदी आणि इथे मातेचं जे स्थान होतं पूर्वीचं तेही मी तुम्हाला दाखवतो. इथे सुंदरसं वृक्ष आहे. हे झाड कशाचं आहे?
कवा कहू म्हणतात त्याला, कव्हाचं वृक्ष आहे. कोणी सांगत नाही किती वर्षाचं झाड आहे असं, तीनशे वर्षाचं कहू कहू.
<laughs> कशात? कहू.
हां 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 ते असे फळं असतात त्याचे.
अच्छा, मी नावही पहिल्यांदा ऐकलं आहे. हा, लाल रंगाचं फळ सारखं. अच्छा अच्छा, हे बदाम सारखे येतात त्याला.
हां.
हो, अच्छा, कहू नावाचं झाड. आणि हे तर फार मोठं वाटतं. <laughs> मी खालून येतो मातेचं दर्शन घेऊन. आपल्याला इकडेही जायचं आहे. इथे समोर पूल आहे सुंदरसा.
तर इथले जे जे मूळ <clears throat> मंदिराचं बांधकाम आहे, इथे कक्ष आहे, ते ढासळलं होतं, संपूर्ण मंदिर तुटलं होतं, पण आता हे स्थान त्यांनी परत निर्माण केलं आहे. इथे बघा, हा सुंदरसा घाट सारखा आहे आणि हे आहे श्री जगदंबा मातेचं ते स्थान, मूळ स्थानही म्हणू शकता तुम्ही याला. नमस्कार करूयात आपण. इथे सुंदर दिवा लावला आहे. अनेक लोकांच्या या कुलस्वामिनी आहे, अनेक घराण्याच्या, वेगवेगळ्या परिवारांच्या. नमस्कार केला आहे आपण. तर हे जे मंदिर आहे नवीन प्रकारे बांधलं गेलं आहे, पण हे जे स्थान आहे ते तेवढं मात्र मूळ स्थान आहे टिकून. <laughs> हे पाण्याला खूप मोठा प्रवाह आहे बघा. आणि हे सुंदरसं झाड, याचा हा कळस आहे. ही पैनगंगा नदी आहे. इथे अगरबत्ती लावली आहे कोणातरी. फार दूर दूरून लोक येतात सवच्या या सुंदरशा मंदिरामध्ये. महादेव सुद्धा आहे. का पाण्याचा प्रवाह जेव्हा पाणी वाढतं ना इथे, तर ते अख्खं इकडे वर जातं. इथे महादेव आहेत, दर्शन घेऊया आपण आणि आपण मुख्य मंदिराकडे जाऊया. इथनं वडाचं झाड आहे. तर आपण सुंदरसं हे देवालय पाहिलं, जगदंबा मातेचं दर्शन घेतलं, थोडी माहितीसुद्धा जाणून घेतली. मला खात्री आहे की तुम्हाला हे देवस्थान नक्की आवडलं असणार आणि तुम्ही जेव्हा केव्हा बुलढाण्यात असणार, जेव्हा केव्हा सौच्या आसपास असणार, चिखलीकडे असणार, तरी इथे नक्की या आणि दर्शन नक्की घ्या. I hope तुम्हाला ही जागा आवडली असणार. जर आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye and take care.